हो माय मन सासू तुला माहिती का, का बोल रही नाही, असं काय काय वेगळंच काय काय भरपूर भाषा आहे. एक ती आयराणीमधून एक व्हिडिओ बनवते बघ इंस्टाला. देख देख तूने बायको कशी नाचे राही, कशी बोले राणी. हा बरोबर, सपोर्टची गरज आहे. हा काजल ताई, नक्कीच सगळ्यांना करा रे खरंच. अरे अब मसात मा प्यार मुझे मा, खरंच खूप छान. आयराणी चांगली पण आहे. बाय, झोपते. ओके काजल ताई, थांब कानवीला बोलावतो. हा ना, बोलाव ना, बोलाव ना. बघ ना, पळून गेली ती. तिला काय एवढं काम लावलंय तू? मला नाही येत तेवढी, पण माझी फ्रेंड आहे तिला. आज काही रात्रभर झोपू नका. का बरं? का बरं नको झोपू? असं आहे का? फेस पॅक लावते का थोबाडाला? वक्त बर्बाद न कीजिए बिन बातों को, आज की रात इंतजार तिला गोरं दिसायचंय. <laughs> गोर आधीच कमी आहे का ती? ताई बोल ग, काय लावलं का तू थोबाडाला? दांडिया येतात का तुम्हाला? हो, खेळते मी. एक दिवसाला गरबा करून दाखवेल, व्हिडिओ पोस्ट करेल मी. एक सपना लगता है आना तेरा. 13 13 स्टेप असायच्या. एकदा 5, नंतर 7, नंतर 10, नंतर 12, नंतर 15, नंतर 20. मग एक राऊंड राऊंड सेट राहायचे त्या. तीन पाऊल पुढं, दोन पाऊल मागं, तीन असे एक तो गरबा व्हायचा.
मला ती चटई दे की. अरे बाबा, दिसली, आता लक्ष बघ कुठे गेलं ह्या चटईवर. म्हटलं, मला वाटलं तिला सांगते मेसेज करून, मला ती ती चटई दे. कानवी, जेवण झालं का? तुम्ही जाणार का मग आत्ता दांडियाला रोज? हा, जाणार आहे मी. जाणार आहे, जाणार तर आहेच. कानवी, जेवण झालं का? हो, झालं ना रोहित. तुमचं झालं का जेवण रोहित? श्वेता, मी नेक्स्ट जाणार आहे. मी नेक्स्ट इयरला जाणार, खेळणार आहे. हो का? म्हणजे बघू, जाणार आहे मी पण, मला आवडतात खेळायला. मी एक दिवस ना आता दांडियाचा गरबाचा व्हिडिओ बनवल, मग तो पोस्ट करेल. वक्त बरबाद नहीं. एक, दोन, तीन, म्हणजे क्लॅप क्लॅप वर लगेच फिरायचं. खूप छान, एकदम मस्त वाटतं बरं का. आणि नवीन नवीन स्टेप असताना खूप छान वाटतं. मी हा माझ्या पोटात होता 9 महिन्याचा आणि तिथे ना माझी बहीण हे खेळायला गेली ना दांडिया, तर माझं ते लक्षात पटकन आलं की कसं करायचं. तर मी एक स्टेप केली होती, तर मलाही म्हणे, "अगं बाई, तू कशी कशाला खेळते म्हणे दांडिया, हे का तुझा टाईम आहे का म्हणे आता खेळायचा?" मला आपण सर्वांनी विसरून गेले, तुम्ही कधीच लाईव्हवर येणार नाही. बाय दीदी. नाही रे समर्थ, असं काय करतो? हजबंड का नाही आवडत त्यांना, त्यामुळं कुठे नाही जात मी.